तसेच या केलेल्या शासन पंचनामा गृहीत धरून पीक विमा कंपनीला जे संबंधित पीक विमा कंपनीच्या व केंद्र सरकारचे जे अग्रीमेंट आहे त्या अग्रीमेंट प्रमाणे जे नुकसान भरपाई होईल ते सर्व पीक पीक विमा कंपनी व सरकारने तात्काळ त्वरित या अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचनामा करून ताबडतोब मिळवून द्यावा. अन्यथा आठ ते दहा दिवसात हे सर्व जर कृती नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या शेतकऱ्यांसाठी परत रस्त्यावर उतरेल. ही गंभीर नोंद घेऊन तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावे ही कळकळीची विनंती. तसेच नागपूर येथील जो आत्महत्याग्रस्त शेतकरी गेल्या पाच ते सात दिवस झालं अजून शासनकडं शासनाकडनं पाहिजे ते हालचाली अजून दिसत नाहीये. माझ्या शासनाला त्याचंही आम्ही आज निवेदन दिलं आहे. येत्या आठ दिवसात आपण तात्काळ जे गोपीनाथ मुंडे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना पाच लाख रुपयाची आर्थिक मदतीची तरतूद आहे त्याची आपण ताबडतोब अंमल अंमलबजावणी करावी. तसेच बँकेचा जो मॅनेजर अमोल फडके आहे त्या मॅनेजरवरती आत्महत्येला प्रवृत्त केल्याची गुन्हा दाखल करून त्याच्यावरती तात्काळ अटक करावी ही मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने करत आहोत. जर येत्या आठ ते दहा दिवसात आपण ही कृती नाही केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.